हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे ganesh jaynti. तर ही जी रांगोळी आहे ती प्रतीक्षानं काढलेली आहे आणि मी सर्व कामं अगोदर घरातली उरकून घेतली. त्यानंतर काय केलं, देवपूजा करून घेतलेली आहे. इथे आपली देवपूजा देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. आणि इथे म्हणलं चला, आज आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे आणि आपले आद्य इष्टदेवता जे गणपती बाप्पा आहेत त्यांची आपण छान प्रकारे थोडीशी पूजा करूया. तर इथे काय झालं, मी सगळी म्हणजे जी आपली डेलीची पूजा आहे ती आपली करून घेतली आणि गणपती बाप्पाला एक चंदनाचं पाणी करून घेतलं, थोडंसं पंचामृत करून घेतलं आणि म्हटलं चला आता अभिषेक वगैरे घालूया. आणि बेस्ट एका तामणामध्ये छोटासा ओम काढून घेतला आणि ज्यावेळेस अभिषेक करायचा त्यावेळेस कॅमेराच बंद केला आणि थोडंसं पाणी काहीतरी राहिलं होतं पूजाला घ्यायचं, तर ती वस्तू आणायला गेले आणि कॅमेरा बंद केला, तो कॅमेरा बंदच राहिला. माझ्याकडून बऱ्याच गोष्टी अशा विसरभोळ्या होतात आणि त्यामुळे मग हे असं राहून जातं, जे तुम्हाला मेन दाखवायचं तेच राहून जातं. तर म्हणलं चला असू द्या, जे विसरलं ते विसरलं, पण नंतर जे केलेले आहे ती दाखवूया. तर ब बस मग एकदा अभिषेक झाल्याच्यानंतर कुठली पूजा राहते. बेस्ट छान अगोदर जलाभिषेक केला, नंतर चंदनाच्या पाण्याने थोडासा अभिषेक केला, मग पंचामृतानं केला आणि सर्व दिवे वगैरे लावून घेतले. जी अकरा मण्याची वस्त्रमाळ केली होती ती आपल्या गणपती बाप्पांना घातली. ज्या गणपती बाप्पांच्या आवडीच्या जास्वंदाचं फूल आहे ते सुद्धा त्यांना वाहून घेतलं. आपल्याकडे दोन गण गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, तर एका गणपती बाप्पाला एक वाहिला आणि आपल्या एका गणपती बाप्पाला दोन वाहिलेल्या आहेत. आणि मग राहिलेल्या देवांना जी फुलं आहेत ती मी वाहून घेतलेली आहेत आणि गणपती बाप्पासाठी छोटासा तुपाचा दिवा लावलेला आहे, गूळ खोबरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. म्हणलं चला आता गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी मोदक करायचे होते, पण मी अगोदर पूजा करून घेतली आणि ज्यावेळेस दुपारचा स्वयंपाक करायचा होता मला, कारण दुपारच्या ड्युटीला जायचं होतं, तर म्हणलं दुपारच्या ड्युटीला जाते वेळेस मोदक करूया, तर ते मी विसरूनच गेले. आणि काय होतं, एक काम घाईघाई करायला गेलं की दुसरं काम विसरून जातं, तसंच होतं माझ्या बाबतीत पण. आणि हे काय झालेलं आहे, गणपती बाप्पाच्या आवडीच्या दुर्वा ज्या आहेत त्या मी अकरा घेऊन आले आणि एक एक ओम गंगणपतये नमो नमः, ओम सिद्धिविनायक नमो नमः या मंत्राचा जप करत एक एक दुर्वा जी आहेत त्या वाहून घेतल्या आणि बस आरती वगैरे केलेली आहे.
नमो नमः.
त्यानंतर छान सुगंधित धूप दीप लावून घेतलेला आहे. बस आपली एवढीच डेलीची पूजा म्हटलं तर काहीच राहत नाही त्यामध्ये, म्हणजे एकदम असायला भरपूर काही असतं, करायला करायच्या वेळेस वेळ भरपूर जातो, पण दाखवायला मग थोडंसं दाखवायचं म्हटल्यास एका मिनटात पण दाखवतो आणि पूर्ण डिटेलमध्ये दाखवायचं म्हणल्यावर खूप म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होतो. त्यासाठी मग मेन मेन गोष्टी आपल्या दाखवल्या जातात. आजची जी रांगोळी आहे दारातली ती आपल्या प्रतीक्षानं काढलेली आहे. तर छान वाटलं जास्वंदाची फुलं वगैरे आपल्या गणपती बाप्पांना आवडीचे आहेत आणि त्यांच्यासाठी ते भेटलेसुद्धा. तर मग हा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तर मी अगोदर दाखवलाच होता, पण नंतर मोदक करायचे होते ते विसरून गेले, त्यासाठी गणपती बाप्पांना सॉरी म्हणेन मी. आणि पूजेला लागल्याच्यानंतर मध्येच फोन आला, फोन अटेंड केला तर मग थोडासा उशीर पण झाला मला, तर त्यासाठी पूजा पण आपली थोडी उशिराच झालेली आहे. तर ज्यावेळेस आपल्याला अभिषेक करायचा आहे, दुर्वा व्हायच्या आहेत, त्यावेळेस आपण गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची फलश्रुती किंवा गणपती स्तोत्र किंवा ओम गं गणपतये नमो नमः, ओम सिद्धिविनायक नमो नमः या नाममंत्राचा जप केला तरीही खूप छान आणि एक मनाला प्रसन्न वाटतं. पूजा छान झाली की घरातसुद्धा थोडंसं चैतन्य निर्माण होतं आणि मनाचं समाधान तर ज्याला वाटतं त्याला भरपूर वाटतं, नाही वाटणाऱ्याला काहीच वाटत नाही. तर चला थोडीशी का होईना आपल्या गणपती बाप्पाची पूजा झाली आणि थोडंसं ओवाळून वगैरे घेतलं आणि गंधफूल अक्षदा तर आपण वाहिलेलेच आहेत आणि लगेच आरती वगैरे आपण थोडीशी केलेली आहे. तर बस काही काही भागामध्ये काय करतात गणपती बाप्पांना जी आजची विनायक चतुर्थी आहे त्या चतुर्थीपासून एक दहा दिवससुद्धा हा सोहळा साजरा केला जातो. जसं आपण ह्याच्यामध्ये करतो बघा, ज्यावेळेस आपले गणपती बाप्पा येतात ना भाद्रपद महिन्यामध्ये, त्यावेळेस जसं आपण दहा दिवस गणपती बाप्पांची सेवा करतो, गणपती बसवतो, त्या पद्धतीनं डेकोरेशन वगैरे करतो, त्याच पद्धतीनं बरेच लोक हा सोहळा काही भागामध्ये साजरा करतात. आणि गणपती बाप्पा म्हणजेच आपल्या विद्येचा देवतासुद्धा आहे, तर त्यांचा बड्डे आपण नको विसरायला. तर चला मी इथे आरती केलेली आहे आणि थोडीशी मोडकी तोडकी पूजा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आज. आज काय जास्त डिटेलमध्ये काहीच शेअर केलेलं नाही आहे आणि जे शेअर करायचं होतं ते पण शूट नाही झालं माझ्याकडून. तर चला इथं काय केलं आहे, अगोदर मी कापूर लावून घेतला आणि एक तुपाची आरती आणि एक तेलाची आरती अशी केली होती, पण तीन वाटल्या मला म्हणून मी एक आरती काढून घेतलेली आहे त्यातली आणि नंतर दोनच आरतीनी आरती ओवाळलेली आहे. तर चला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि असं थोडं थोडं जर काही विसरलं तर काय होतं ना, आपल्याला काय बोलायचं काय करायचं ते पण राहून जातं मग. तर तुम्ही गणपती बाप्पांची जयंती साजरी केली का नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. केली असेल तर तुम्ही कशी केली ते पण सांगा. तर चला सर्वांना पुन्हा एकदा बाय आणि ओम नमः शिवाय.